36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी अमरावती येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवप्रेमी 18 पगड जातींच्या लोकांनी भव्य मोर्चाचं आयोजन केलं होतं. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना शिवाजी महाराजांचा इतिहास कोणीही लपवू शकत नाही, नष्ट करू शकत नाही. शिवाजी महाराज बहुजन प्रतिपालक, बहुजनांचे राज्य होते. सर्व भारतासाठी त्यांनी काम केलं. 18 पगड जातीला एक करत स्वराज्य निर्माण करून दिले, स्वतःचं राज्य स्थापित केलं, गोरगरीब बहुजन समाजाला न्याय दिला, असा तो शिवाजी राजा होता. महाराष्ट्रामध्ये जातीजातीमध्ये, धर्मधर्मामध्ये काही लोक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे वातावरण खराब होत असून लोकप्रतिनिधी या भारतीय राज्यघटनेची शपथ घेतली आहे. मी निवडून आल्यावर सर्वांना सोबत घेऊन चालेल, समता प्रस्थापित करेल. त्यांनी समता प्रस्थापित करून शिवाजी महाराज, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचे मंथन करून राज्य चालवावं. राज्य येते, राज्य जाते, सत्ता येते, सत्ता जातात, परंतु मानवी मूल्याचे नुकसान होता कामा नाही. महाराष्ट्र, भारत हा एक संघ राहिला पाहिजे. मानवजात एक संघ तर भारताची प्रगती होईल, इथल्या मानवाची प्रगती होईल. म्हणून विचारांनी शिवाजी महाराजांचे राज्य निर्माण करा, बहुजनांना न्याय द्या, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित खासदार बळवंत वानखडे, आमदार गजानन लवटे, संभाजी ब्रिगेड प्रेमकुमार बोके, बाळासाहेब गोडसोड, मुन्ना खाळे, राम तुरखडे, पवन रायबोले, संभाजी ब्रिगेडचे सर्व अध्यक्ष, कार्यकर्ते, शिवप्रेमी सर्व उपस्थित होते.
सर्व शिवप्रेमींनी भव्य अशा प्रकारचा मोर्चा काढलेला आहे. ज्या प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात अतिशय घाणेरडं आणि विकृत वक्तव्य केलं, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि जर त्याला ताबडतोब अटक झाली नाही तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी सर्व पक्ष, सर्व सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, आमचे आमदार आदरणीय गजानन भाऊ लवटे, त्याचबरोबर खासदार बळवंतभाऊ वानखडे आणि सर्व आजी माजी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या सर्व पदाधिकारी या ठिकाणी होते आणि भव्य अशा प्रमाणात या ठिकाणी मोर्चा काढून प्रशांत कोरटकर याला ताबडतोब अटक व्हावी आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी या मोर्चाचं हे आयोजन होतं. त्यानंतर आमदार साहेब आपले विचार व्यक्त करतील.
महाराष्ट्रातच नव्हे तर पुऱ्या भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जे प्रशांत कोरटकर या व्यक्तीने जे उद्गार काढले.
मध्ये जे वातावरण भांडण लावायचं वातावरण आहे, बहुजन समाजात भीमशक्ती, शिवशक्ती, माळी सर्व लोक भांडण लावायचं काम चालू आहे. तुम लढो हम कपडे संभाळते. हे सत्ता जर आपल्याला हस्तगत करायची आहे, शिवाजी महाराज महाराष्ट्र शासनाचा निषेध आहे आणि शिवाजी महाराजांनी जो निषेध करत आहे, शिवाजी महाराजांच्या विरुद्ध जे बोलत आहे त्याचा आम्ही निषेध करत आहे आणि बाबासाहेब आंबेडकर तो महामानव याचा निषेध करत आहे. हे सरकार, हे जे सरकार आहे हे बहुजनाच्या विरोधात सरकार आहे, म्हणून सर्व बहुजनांनी एक.
राहू, तुम लढो हम कपडे संभालते असे म्हणणारे लोक आहेत. म्हणून आपल्याला एक व्हावं लागेल. भीमशक्ती, शिवशक्ती, सर्व शक्ती, बहुजन शक्ती एक व्हावं लागेल आणि बहुजनाचं राज्य स्थापन करून शिवाजी महाराजांचा खरोखर न्याय द्यावा लागेल. एवढंच बोलतो. जय जिजाऊ.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.